नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. Arogyacha Password या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध तज्ज्ञ डॉक्टर निराळे रोग, आजार, त्यांची लक्षणं, कारणं आणि वेगवेगळ्या उपचार पद्धती या सगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करत असतात आणि आपल्याला देत असतात Arogyacha Password. Arogyacha Password या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपला विषय आहे तो थोडा वेगळा परंतु अत्यंत महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे अप्लॅस्टिक अॅनिमिया. नेमका विषय काय आहे, आयुर्वेदाच्या अनुषंगाने याकडे कसं बघितलं जातं, त्याच्यावरती आयुर्वेदाच्या माध्यमातून नेमके उपचार कसे केले जातात, या संपूर्ण अनुषंगाने आज आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आपल्या सोबत आहेत वैद्य समीर गोविंद जमदग्नि सर. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर प्रेक्षक, विषय समजून घ्यायचाच आहे, परंतु आपण डॉक्टरांची थोडक्यात आधी ओळख करून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत वैद्य समीर गोविंद जमदग्नि सर. ते स्वतः गेल्या 40 वर्षांपासून Pune, मुंबई आणि कोल्हापूर येथे यशस्वी आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर श्री विश्ववती आयुर्वेदीय रुग्णालय कोल्हापूर येथे डॉक्टर प्रमुख चिकित्सक म्हणून काम पाहतात. Nargis Dutt memorial cancer hospital Barshi येथे देखील डॉक्टर प्रमुख चिकित्सक म्हणून काम पाहतात. त्याचबरोबर कॅन्सर, हृदयरोग, क्रिटिकल इलनेस, वंध्यत्व, गतिमंदत्व, मतिमंदत्व असे विविध प्रकारचे सिंड्रोम्स आणि या व इतर आजारांच्या उपचारांमध्ये सरांनी विशेष असं प्रावीण्य देखील मिळवलेलं आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकार, नटनट्या, साहित्य, क्रीडा, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्ती सरांचे आयुर्वेदीय उपचार देखील घेत आहेत. वैद्य समीर जमदग्नि सरांच्या दवाखान्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सल्ल्यानं सर्व आजारांचं निदान आणि उपचार करण्यासाठी तसंच वेळेचा अपव्यय टाळून रुग्णांच्या सोयीसाठी तज्ज्ञ वैद्यांची टीम इथे सतत कार्यरत असते. त्याचा आपणही जरूर लाभ घ्यावा. त्याचबरोबर वैद्य समीर जमदग्नि सरांकडे श्री विश्वामृत आयुर्वेद अध्ययन या उपक्रमाद्वारे आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांना गुरुकुल पद्धतीनं आयुर्वेदाचं शिक्षण अगदी विनामूल्य दिलं जात आहे. त्याचबरोबर देशातील आणि परदेशातील आयुर्वेदाचे विद्यार्थी आणि वैद्यकीय व्यावसायिक यांना रुग्णांचं आयुर्वेदीय निदान आणि चिकित्सा नेमकी कशी करावी यासाठी मौलिक मार्गदर्शन गुरुवचन चॅनलद्वारे यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून डिजिटल माध्यमांवर अगदी विनामूल्य सरांद्वारे केलं देखील जात आहे. तर प्रेक्षक हो, सरांची ओळख आपण करून घेतलेली आहे. आजचा विषय जो आहे पुन्हा एकदा समजून घ्या, अप्लॅस्टिक अॅनिमिया. नेमका विषय काय आहे आपण थेट सरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, मी सुरुवातीला म्हटलं असं नाव मलाही ऐकल्यानंतर थोडं वेगळं वाटलं, परंतु एक्झॅक्टली मग अप्लॅस्टिक अॅनिमिया म्हणजे नेमकं काय आहे, या एकूणच आजाराचं स्वरूप काय आहे, प्रेक्षकांना सुरुवातीला काय सांगाल?
बरोबर आहे. कसं आहे की अप्लास्टिक याचा अर्थ एम्प्टी असा खरा अर्थ होतो त्याचा. तर पूर्णतः एम्प्टी किंवा थोडंसं भरलेलं अशा पद्धतीने आपण त्याचा विचार करू शकतो. आणि ॲनिमिया म्हणजे पंडुरोग किंवा ज्याच्यामध्ये रक्त कमी होतं किंवा आहार रसाशी संबंधित असा जो रस जातो आहे त्याच्याशी संबंधित हा आजार सांगितला जातो. आधुनिक शास्त्र त्याचा संबंध जो आहे तो नेहमी बोन मॅरोशी धरत असतो, यकृताशी धरत असतो. आयुर्वेदात त्याचा संबंध आहे तो जठर जे आहे, ज्याला आम्ही आमाशय असं म्हणतो, यकृत आणि त्याच्याबरोबरीनं आपले जे हाडं असतात त्याच्या आतला मगज, ह्याच्याशी संबंधित हे प्रकरण आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ॲनिमियाची लक्षणं युज्वली जी माहीत असतात त्याचा तर उहापोह आपण करणार आहे. पण साधारण 1 मिलियन एवढी जर आपण लोकसंख्या धरली तर त्यामध्ये एक माणूस हा अप्लास्टिक ॲनिमियाचा असू शकतो. आणि याच्यामध्ये होतं काय की आपल्या शरीरातली जी हाडं आहे त्याच्यातला जो मगज असतो त्याच्यावरती विकृत परिणाम झालेला असतो आपलं खाणं पिणं वागणं आणि व्यसनांचा.
ओके.
आणि त्याच्यामुळे काय होतं, RBC म्हणजे रेड ब्लड सेल्स जे आहेत त्या, व्हाईट ब्लड सेल जे आहेत त्या आणि प्लेटलेट्स ह्या ज्या आहेत त्याही मार खायला लागतात आणि कमी होते त्यांची संख्या. RBC कमी झाल्या कारणानं ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी कमी होते असं होतं. WBC कमी झाल्या कारणानं संरक्षण संस्था जी आहे ती आपली मार खाते आणि इम्युनिटी कमी व्हायला लागते आणि आपल्याला इन्फेक्शन जादा व्हायला लागतात.
ओके.
आणि प्लेटलेट कमी झाल्या कारणानं काय होतं की ब्लिडिंग व्हायला लागतं वेगवेगळ्या ठिकाणाहून. तर हे महत्त्वाचं सूत्र जे आहे ना ते ह्याच्यामध्ये दिसतं, असं याचं एकंदरीत स्वरूप असतं. ह्याच्या बरोबरीनं काय होतं, रिस्क फॅक्टर काही असतात की ज्याच्यामध्ये ही आपल्या हाडाच्यातली जी मगजाची संस्था आहे ती मार खायला लागते.
ओके.
तर बरेच लोक काय असतात, खूप भरपूर दारू पितात, स्मोकिंग भरपूर करतात, रेडिएशन किंवा केमोचा परिणाम जो आहे तो कॅन्सरच्या पेशंटच्यामध्ये असतो. काही रक्ताचे ल्युकेमियासारखे आजार असतात, त्याचा परिणाम म्हणून आपली बोन मॅरो जी आहे ती खराब व्हायला लागते. ऑटो इम्युन डिसऑर्डर जे असतात वेगवेगळ्या SLE वगैरे सारख्या, त्याचा परिणाम म्हणून सुद्धा आपल्या हाडाची जी आतली रचना आहे ती खराब व्हायला लागते. वेगवेगळ्या प्रकारची विष असतात ती पोटामध्ये कळत नकळत जातात, म्हणजे पेस्टिसाइड्स आहेत, इन्सेक्टिसाइड्स आहेत आणि त्याचं सेवन जे आहे ते नकळत नकळत आपल्या भाजीपाल्यातनं वगैरे होत असतं. ह्याच्याबरोबरीने बऱ्याच वेळा असं होतं की अतिशय तिखट, अतिशय गरम, अतिशय उष्ण, अतिशय आंबवलेलं, अवेळी असं खायची सवय असते. केळीची शिकरण, आईस्क्रीमसारखा पदार्थ, आंबा एकत्र करून तो आईस्क्रीममध्ये कालवून खाणं किंवा मुगाच्या डाळीची खिचडीमध्ये दूध एकत्र करून खाणं, असं विरुद्धान्न जे आहे त्याचा परिणाम याच्यावरती येतो.
अच्छा.
दुपारी सवय नसताना सतत जर माणूस झोपत राहिला जेवल्यानंतर तर त्याला हा त्रास होऊ शकतो. मोठ्या आतड्यातला मळ पडून राहायला लागला तर त्यातला विषांश जो आहे तो पुन्हा रिॲब्झॉर्ब होतो आणि तुम्ही शौचाला जर गेला नाही वेग येऊन सुद्धा, तर मग तुमच्या शरीरातलं रक्त हे ऑक्सिजनेटेड जरी असलं तर ते विषाणूयुक्त असं असताना त्याचा बोनवरती परिणाम येतो. त्यामुळे लघवीला आणि संडासला लागली आणि प्राण्यांसारखं त्यावेळेला वागलं जायला पाहिजे, पटकन तो वेगाचं प्रवर्तन व्हायला पाहिजे, ही परिस्थिती अगदी योग्य आहे. पण लोक तसं करत नाही आणि त्याचा उलटा परिणाम येतो. एवढ्याने काय होणार आहे असं आपल्याला वाटतं, पण थेंबे थेंबे तळे साचे असं होत असतं आणि नंतर तुम्ही लेटर एजमध्ये सफर व्हायला लागता.
बरोबर आहे.
तर हा जो प्रकार आहे तो त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर येतो आणि मग काय होतं, त्यामुळे संसर्ग जो या जंतूंचा तो पटकन व्हायला लागतो या व्यक्तींना आणि बोन मॅरो आतली जी आहे ती खराब व्हायला लागते. त्याचा परिणाम झाल्या कारणानं काय होतं, संपूर्ण शरीरावर त्याची हळूहळू लक्षणं यायला सुरुवात होणार असते.
दिसायला. बर.
पण त्याच्या आधी भूक कमी होणं, उत्साह उल्हास न वाटणं, असं पहिल्यांदा प्रकरण सुरू होतं.
बर.
आणि बऱ्याच लोकांना हा आजार जो आहे तो अनुवंशिकतेतून उत्पन्न होतो आणि काही लोकांना ही कारणं झाल्यानंतर मग त्याचा परिणाम जो आहे तो त्यांच्या शरीरावरती असले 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 असा यायला लागतो.
बर बर
बऱ्याच वेळा असं होतं की गर्भिणी अवस्था येते आणि त्यावेळेस संपूर्ण शरीर जे आहे ते दुसऱ्या शरीराला रिफॉर्म करत असतं आणि त्यावेळेचं जे वेअर टेअर आईच्या शरीराचं होतं त्यात बोन वायरवरती त्याचा परिणाम होतो आणि मग बराचसा शरीरातला जो भाग आहे तो बदलत असताना काही ठिकाणी त्याची विकृती जी आहे ती तशीच राहून जाते.
हम्म. हो हो हो. हम्म. बर.
आणि आधुनिक शास्त्राची काही औषधं क्लोरोफेनिकॉल सारखी जी आहेत त्याचा परिणाम जो आहे तो सुद्धा यकृतावरती आणि त्याच्या बरोबरीनं हाडांच्या मगच्यावरती येत असतो.
हम्म. बर.
असं हे सगळं प्रकरण झालं की असते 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 या आजाराची गाडी जी आहे ती पुढं पुढं जायला लागते.
हम्म. बर.
म्हणजे बी पेरलं गेल्यानंतर जसं झाड येतं, त्याला पानं यायला लागतात, मग फुलं येतात आणि मग त्याला फळं येतात ना, तसं आजार जो असतो तो पेरल्यानंतर व्यक्ती आणि भेद अवस्था म्हणजे मॅनिफेस्टेशन ऑफ टोटल डिसीज हे होणं ही प्रक्रिया जी असते ती काही वर्ष चाललेली असते.
हम्म. हम्म. ओके. बरोबर. अच्छा, ओके.
आणि त्यावेळेला शरीर बऱ्याच वेळा आपल्याला वाव देतं की बाबा रे आता तरी सुधार, बाबा रे आता तरी सुधार, आता तरी वागणं नीट कर, आता तरी लवकर उठत जा, आता तरी रोजची आंघोळ कर, आता तरी रात्री लवकर झोप, आता तरी थोडा प्राणायाम कर, आता तरी कोणत्या जवळच्या वैद्याकडे जाऊन रसायन औषधं घे.
अजून तरी, हा. <laughs> खरंय खरंय. बरोबर.
पण हे आपण ऐकत नाही आणि मग त्याचा परिणाम म्हणून आपल्याला मोठे मोठे आजार होतात. तर आता ही कारणं आपण काही बघितली आणि काही त्याचे रिस्क फॅक्टर बघितले की ज्याचा परिणाम म्हणून अप्लास्टिक ॲनिमिया.
नक्की. येस. नक्की. सर, आपण जसं म्हटलं की हा आपण आजार नेमका काय ते समजावून सांगितलं, जसं तुम्ही म्हणालात तसं की आपण आपल्या एकूणच सगळ्या गोष्टींकडे लक्ष नाही केलं दिलं, दुर्लक्ष केलं गेलं तर मग हा आजार वाढत जातो. परंतु मग प्रामुख्याने या आजाराची सुरुवात होताना लक्षणं आणखीन काय काय नेमकी दिसून येतात?
बरोबर आहे की बऱ्याच वेळा मगाशी आपण जी कारणं बघितली ना त्याच्यात बऱ्याच लोकांना ड्रग्ज वगैरे घेण्याची सवय असते, हेरॉईन, LSD, brown sugar वगैरे.
हम्म. बर बर. हम्म. हम्म हम्म हम्म.
त्याचा परिणाम हे आत्ताच्या तरुण पिढीच्या मध्ये बरीच लक्षणं अशी दिसतात ह्या मुलांच्यामध्ये अप्लास्टिक ॲनिमियाची आणि मग त्याची ट्रीटमेंट आम्हाला करायला लागते.
बर.
बऱ्याच वेळा असं होतं की बॅक्टेरियल इन्फेक्शन खूप होतात म्हणून औषधं घेतले जातात डॉक्टरना, अँटीबायोटिक्स वगैरे, आणि मग व्हायरल इन्फेक्शन जी आहे ती वाढायला लागतात आणि त्याचा बोनवरती खूप परिणाम येतो.
ओके.
हे बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन म्हणताना ज्वर नावाचा प्रकार जो असतो ना तो त्यात उत्पन्न होत असतो, ताप. आणि आयुर्वेदात ताप वेगवेगळ्या धातूंच्या गत असं सांगितलेलं आहे, रसगत, रक्तगत, मांसगत, मेदगत, अस्थिगत किंवा अस्थिमज्जागत. आणि शुक्रगत जर ताप झाला तर तो माणूस जो आहे तो मरत असतो.
बापरे.
तर अस्थिमज्जागत जो ज्वर असतो, चातुर्थिक ज्वर म्हणून, त्याची लक्षणं ज्याला आपण मराठीत हाडी ताप म्हणतो तशी लक्षणं पहिल्यांदा आणि नंतर आपला ॲनिमिया जो आहे ना तो आपल्याला बऱ्याच वेळाला दिसत असतो.
अडीच. हम्म.
बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या शरीरामध्ये स्टेम सेल जे असतात ना त्या आपल्या बोनमध्ये असतात, यकृतात असतात, हृदयात असतात, मांसपेशीमध्ये असतात, त्वचेमध्ये असतात.
हम्म. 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 हम्म.
तर ह्या सगळ्या स्टेम सेल ज्या आहेत ना त्या आपल्या शरीराला रिजनरेट करत असतात रोज रात्री आणि वेगवेगळ्या पेशी ज्या नष्ट झाल्या त्याच्यामध्ये त्याचं कन्व्हर्जन होत असतं.
राईट. हो हो. हम्म हम्म हम्म.
तर या स्टेम सेलचा मोठा आजार असताना सुद्धा आपला ॲनिमिया उत्पन्न होऊ शकतो.
ओके.
तर हाडावरती होणारा हा परिणाम जो आहे ना तो शरीरावरती पहिल्यांदा धक्कादायक कसा येतो तर दौर्बल्य प्रचंड जाणवायला लागतं, अशक्तपणा.
बर. अशक्तपणा.
तर आपल्या शरीरातल्या प्रत्येक धातूचं एक वेगवेगळं कारण आहे, एक कार्य असतं.
हम्म.
रस म्हटलं की त्यांनी प्रीणन, मन आणि शरीराचं आल्हादन करणं.
हम्म.
रक्त म्हटलं की त्याचं जीवन एक कर्म असतं. मांस म्हणजे लेपन, म्हणजे त्वचेचा लेप जो आहे किंवा हाडांच्यावरती लेपन करणं. हाडाचं स्वतःचं काम काय आहे?
हम्म.
जी ज्याच्या आतली मज्जा बिघडते त्या हाडाचं काम काय, तर धारण करणं शरीराचं. तर हे धारण जे आहे ते फक्त शरीराचं नाही आहे, मनाचं सुद्धा आहे. कारण हाडं खराब झाल्यानंतर तुम्हाला मनावरती येणारा परिणाम आहे, त्याला म्हणतात क्लम, अशक्तपणा मनाचा, आणि श्रम म्हणजे शरीराचा अशक्तपणा. काही करायला नको वाटतं, थोडं काम केलं तरी थकून जायला लागतं. हे हाडाशी संबंधित लक्षण असतं.
दमायला. बर.
तर हे उत्पन्न होत असताना जठरातला तुमचा आहार जेव्हा बिघडतो तेव्हा तुम्हाला थोडासा ताप आल्यासारखं वाटतं. नंतर मग क्लम श्रम ही लक्षणं येतात. तुम्हाला चालल्यानंतर दम लागायला लागतो, तुमची त्वचा जी आहे ती निस्तेज व्हायला लागते, तुम्हाला विनाकारण जखमा व्हायला लागतात आणि त्यातनं ब्लिडिंग व्हायला लागतं.
ओके. अच्छा.
मग अशी जसं म्हटलं तसं ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी रक्ताची कमी होते, त्यामुळे तुम्हाला दम लागायला लागतो, त्यामुळे तुम्ही अशक्त दिसता, त्यामुळे तुमची त्वचा जी आहे ती निस्तेज होते. तुम्ही प्राणायाम जरी केले 10 मिनिटं कपालभाती तर तुमच्या त्वचेला तल्लकपणा येतो आणि तिचं टोन जो आहे तो सुद्धा चांगला होतो. असं जर होत असेल तर ऑक्सिजन रक्तात मिसळणं हे किती महत्त्वाचं आहे लक्षण येतं.
महत्वाचं आहे. खरंय खरंय.
आणि RBCच कमी याच्यात झाल्या कारणानं मग तो पुढचा प्रश्न आहे तो खूप मोठा धोकादायक असा होऊन बसतो. हे होत असताना हाडं दुखणं हेही लक्षण त्याच्यामध्ये यायला लागतं.
अच्छा. बर.
पुन्हा ढेकर येणं, बऱ्याच जणांना उलटी होणं, चक्कर आल्यासारखं होणं, पुन्हा डोकं दुखत असताना मागचा डोक्याचा भाग आहे तो जास्ती दुखायला लागतो.
ओके. बर बर.
आणि हे सगळं झालं की मग आपण खूप आजारी आहे हे फिलिंग जे आहे ना ते येतं आणि मग तपासणीमध्ये या आजाराचं जे निदान आहे ना ते व्हायला लागतं.
ओके. फिलिंग येतं. निदान होतं. बर.
मग त्याच्या हिशोबाने आयुर्वेद विचार करतो की शरीरामध्ये जिथं स्टेम सेल्स आहेत, हृदय आहे, तर हृदयाला रिजनरेट करणारी औषधं वापरायला लागतात, त्वचेला रिजनरेट करणारी औषधं वापरायला लागतात, त्याच्यानंतर मांसपेशींच्या वरती काम करून मांस पाचकासारखी औषधं वापरायला लागतात.
बरोबर.
असं केलं की मग त्या स्टेम सेल ज्या आहेत त्या पुन्हा रिजनरेट वगैरे व्हायला लागतात आणि मग तुमची लक्षणं आहेत ती आस्ते आस्ते कमी होतात. त्यामुळे तुम्हाला शारीरिक लक्षणं, मानसिक लक्षणं आणि सार्वदेहिक लक्षणं जी असतात ती या आजारामध्ये दिसतात आणि त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका कृपा करून, कारण त्यातनं मोठ्या आजारांची नांदी होत असते.
नक्की. जसं तुम्ही म्हणाला तसं की आता ह्या निदान होतं या आजाराचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्याकडे प्रामुख्याने आपण बघतो ट्रीटमेंटचा पार्ट.
बरोबर.
पण मग आयुर्वेदामध्ये नेमका याच्यावरती ट्रीटमेंटचा भाग कशा प्रकारे असतो, पंचकर्म असेल किंवा काय असेल, काय सांगू शकाल नेमकं?
हां, कसं होतं आता आजार कुठनं उत्पन्न होतोय, काय होतंय हे समजलं. आता अनुवंशिकता म्हणून जर आलं तर आई वडिलांच्याकडनं जे प्रारब्धाचं देणं आहे ते म्हणून ते येत असतं आणि ते आल्यानंतर मग ज्या अवयवांच्यावरती त्याचा त्रास होऊन तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स येणार आहेत त्याची ट्रीटमेंट जी आहे ती पहिल्यांदा करायची.
घ्यायलाच लागेल. ओके.
म्हणजे तुम्हाला ब्लिडिंग जास्ती व्हायला लागलं तर रक्तपित्त नावाचा आजार आहे त्याची ट्रीटमेंट करायची. त्यात कडू रसाच्या गोष्टी वापरणं, तुरट रसाच्या गोष्टी वापरणं, आडोशासारखी वनस्पती वापरायची, कोहळ्यासारखं फळभाजी वापरायची, असं आपण करू शकत असतो. ह्याच्याबरोबर तुम्हाला दम लागणं असं प्रकरण जर व्हायला लागलं तर फुफ्फुसाशी संबंधित नंतर इंटरस्टिशियल लंग डिसऑर्डर नावाचा किंवा एम्फिझिमा नावाचा आजार उत्पन्न होत असतो.
ओके.
तर श्वास या आजाराची तुम्हाला त्यावेळी ट्रीटमेंट करायला लागते. चातुर्थिक ज्वरासारखी अवस्था जर असेल तर तापाची ट्रीटमेंट तुम्हाला करायला लागते आणि जीर्ण ज्वर असताना घृतपान म्हणजे तूप प्यायला सांगितलेलं आहे, त्याचा वापर तुम्हाला करायला लागतो.
बर.
तुमचं पोट ज्यावेळेला अन्न पचून तुम्हाला पोषण देत नाही त्यावेळेला त्वचेवरती भ्राजक पित्त नावाची जी डायजेस्टिव्ह फायर आहे त्याचा वापर करून अन्न लेपन करायला लागतं आणि तुम्हाला अन्नाचे लेप जे आहेत, उडदाची डाळ, तांदूळ, गहू हे दुधामध्ये शिजून त्याचे लेप करणं असं प्रकरण करायला लागतं.
अच्छा. अच्छा.
परिषेक करायला लागतात. त्याच्याबरोबर मुस्तादी आपण बस्ती म्हणून बस्ती आहे तर शौचाच्या मार्गावर तुम्ही ती दुधं वगैरे पुश करून शरीराचं पोषण जे आहे ते तुम्ही करू शकत असता.
तर ह्या पद्धतीचा विचार जो आहे ना तो ट्रीटमेंटच्या हिशोबाने याच्यामध्ये येत असतो.
ओके.
तर ट्रीटमेंटची आणखी चिकित्सा सुद्धा काय आहे ते सुद्धा आपण बघायचं आहे.
नक्की.
पण नूर असा राहतो की कॉम्प्लिकेशन ज्या अवयवावरती, ज्या स्रोतसावरती, ज्या पचन संस्थेसारख्या संस्थेच्यावरती, त्याच्यावरती त्या डॉक्टरचं पहिल्यांदा लक्ष असतं आणि त्यामुळे लाईफ स्पॅन वाढतो, आयुष्य सुकर होतं आणि अकाल मृत्यू होत नाही.
राईट. जसं तुम्ही म्हणाल तसं डॉक्टर की याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि कॉम्प्लिकेशन्सवरती पण जर आपण ट्रीटमेंट नाही घेतली तर मग तुम्ही म्हणाल तसं अगदी अकाली मृत्यू सुद्धा होऊ शकतो.
हो
तर मग त्या अनुषंगाने या कॉम्प्लिकेशन्सवरती सुद्धा आयुर्वेद काही हे करतं, थॉट आहे त्याचा?
आहे. कारण कसं होतं, शरीराला सावरून घ्यायचं आहे आणि मनाला सावरून घ्यायचं आहे आणि तरुण वयामध्ये जर हा आजार झालेला असेल तर तुम्हाला रसायन चिकित्सा नावाची चिकित्सा द्यायला लागते, ज्याच्यामध्ये आयुष्याचं वर्धन होतं, आयुष्याची क्वालिटी मेंटेन होते आणि तरुण पण टिकून राहतं. असा जो प्रकार आहे त्याला म्हणायचं रसायन. रसायन अर्थ, याचा अर्थ केमिकल असा जो धरला जातो तो इथं नाही आहे.
ओके.
रस रक्तादे इयंते इति रसायनम, म्हणजे तुमच्या शरीरातले रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे धातू आहेत, तुमच्या शरीरातलं जे ओज आहे, जी तुमच्या शरीरातली व्याधी प्रतिकार शक्ती आहे, त्याला बूस्टअप करणारी जी गोष्ट आहे त्याला म्हणायचं रसायन.
हम्म हम्म
त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेलं म्हणजे च्यवनप्राश. तो सकाळी उठल्यानंतर तुम्ही खायचा असतो, नंतर थोड्या वेळाने मग एक तासाभराने दूध वगैरे घ्यायचं असतं.
हम्म.
लोक ब्रेडला लावतात तो च्यवनप्राश आणि सॉस आणि जॅमसारखा खातात. तर ही आयुर्वेदाची तुम्ही केलेली चेष्टा आहे, कुचेष्टा आहे.
खरंय खरं, अगदी अगदी.
तर हे व्हायला नाही पाहिजे. ऋषीमुनींनी ते आपलं बायोकेमिकल क्लॉक उलटं फिरवण्यासाठी केलेली गोष्ट आहे. 90 वर्षाचे च्यवन ऋषी ज्यावेळेला हे सेवन करायला लागले च्यवनप्राश, त्यावेळेला ते 35 वर्षाचे बायोकेमिकली झालेले होते आणि खरोखर तसे दिसायला लागलेले होते.
हा. तरुण. हम्म.
तर ही जी प्रक्रिया आहे ना ती त्याच्यामध्ये असते, आयुष्य जे आहे ते उलटं फिरवण्याच्या हिशोबाने.
येस.
तर त्याचाही विचार आपण आता नंतर करूयात.
नक्की. आणि डॉक्टर, आपण नेहमीप्रमाणे इथे वनस्पती देखील आहेत आणलेल्या, त्यामुळे वनस्पतीशास्त्र नेमकं काय सांगतं, आयुर्वेद त्याच्यावरचा टेक काय आहे आपण बोलूया. जसं आपण म्हणालो जसं की आता आपण एक्झॅक्टली अप्लास्टिक एनिमिया काय ते समजून घेतलं, त्याची लक्षणं कारणं बघितली, आपण ट्रीटमेंटचा भाग डिस्कस करतोय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मला विचारायचं आहे, जसं तुम्ही मगाशी निदानाचा उल्लेख केला, तर आयुर्वेदाच्या माध्यमातून पण याच्यावर निदान केलं जातं का आणि मग ट्रीटमेंट कशी पुढे चालू होते?
बरोबर बरोबर. कसं होतं, अप्लास्टिक ॲनिमिया हे डॉक्टरी शास्त्राचं निदान आहे, म्हणजे अनुशास्त्राचं.
हम्म
पण आमच्याकडे पेशंट आल्यानंतर आमचा टेक वेगळा असतो, आमची फंडामेंटल्स वेगळी असतात, आमची पेशंट तपासायची पद्धत वेगळी असते.
हम्म. एक्झॅक्टली.
नो डाऊट की नंतर कुठंतरी ते दोन्ही एकत्र मॅच होत असतं.
हम्म.
परंतु ज्यावेळेला हा असा आजार आमच्यासमोर होतो त्यावेळेला आम्ही त्याचं पंडुरोग असं निदान करतो, मग अशी म्हटलं तसं, किंवा रक्ताल्पता असं निदान असतं.
बर.
कोरडेपणा शरीराची वगैरे असताना तो वातव्याधी नावाचा आम्ही त्याचं निदान करतो.
हम्म हम्म हम्म.
ब्लीड जर तुम्हाला होत असेल तर रक्तपित्त असं आमचं निदान होऊ शकतं.
ओके.
श्वास लागत असेल आणि थोडं चालल्यानंतर त्याला जर दम लागत असेल तर आम्ही त्याचं निदान जे आहे ते श्वास रोग असं करत असतो.
दम लाग. हां. बर.
बऱ्याच वेळा असं होतं की त्याच्या अंगात ताप असतो आणि तो चातुर्थिक म्हणजे हाडावरती परिणाम करणारा असतो, म्हणून आम्ही त्याचं निदान चातुर्थिक ज्वर असं करतो.
हम्म. ओके. बर.
तर आमचं निदान ज्या पद्धतीने त्याची आम्ही ट्रीटमेंट करतो की तो आजार जो आहे तो त्या पद्धतीने कमी येतो.
ट्रीटमेंट. ओके.
आणि जर असाध्य असेल तर तो कष्टसाध्य किंवा याप्य होतो.
हम्म.
जोपर्यंत त्या पेशंटचं आयुष्य आहे आणि जोपर्यंत तो वैद्याचं औषध घेतोय तोपर्यंत त्याला काहीही त्रास न होण्याची जबाबदारी आमची असते आणि त्याला मेंटेन करता येतं.
बरोबर.
मग त्याचा तो अनुवंशिक आजार असू दे नाही तर नंतर आलेला असू दे, असं त्याला मेंटेन करता येत असतं.
हम्म हम्म हम्म
तर हा जो प्रकार आहे तो आम्ही करतो कसा, तर पहिल्यांदा त्याला दिनचर्या ऋतुचर्यामध्ये आम्ही बसवतो.
हम्म हम्म
म्हणजे उठायचं किंवा झोपायचं किंवा खायचं काय प्यायचं काय हे आम्ही सगळं त्याला लिहून देतो.
हम्म हम्म.
तसं केलं की काय होतं, शरीरातले वात पित्त कफ हे दोष प्रॉपर राहतात, शरीरातले घटक चांगले उत्पन्न व्हायला लागतात, सप्तधातू, आणि ओज शरीरातलं जे आहे ते चांगलं तयार व्हायला लागतं.
बरोबर. हम्म हम्म
म्हणजे साधी गोष्ट आहे, समजा 35 ते 40 वर्षाचा पुरुष आहे तो आणि त्याचं लग्न झालेलं आहे, 2-3 मुलं आहेत त्याला, तर मग आता मैथुन कर्म हे मजेसाठी त्यांनी करायचं नाही, ते ब्रह्मचर्य पालन करायचं.
हम्म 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 हम्म.
ब्रह्मचर्य पालन केलं तर त्याच्या शरीरातलं शुक्र वाढतं, ओज वाढतं, आणि त्याचा रिबाउंड इफेक्ट जो आहे तो रसरक्त मांसमय जास्त म्हणजे शुक्रावरती येतो आणि त्याची इम्युनिटी सिस्टीम चांगली होते, त्याच्या चेहऱ्यावरती ग्लो येतो, तेज येतो आणि त्याचं त्याला जाणवायला लागतं की अरे मला खूप चांगलं वाटतं. पण लोकांना याची सवयच नसते की ब्रह्मचर्य म्हणजे काय आहे ते, मनपूतम समाचरेत असं त्यांचं वागणं असतं.
ओके. हम्म हम्म
तर मग हे शुक्र जसं आपण हे व्यवहार किंवा मैथुन कर्म थांबवून करत हे करत असतो ब्रह्मचर्य, तसं तुम्ही शुक्राला विरोधी गोष्टी करायच्या नाही, म्हणजे शोक जादा करायचा नाही, चिंता जादा करायची नाही, क्रोध जादा करायचा नाही, शांत राहायचं, मेडिटेशन करायचं, तरी तुमच्या शरीरातलं शुक्र वाढायला लागतं.
हम्म. अच्छा.
तुम्ही क्षारीय पदार्थ, आंबट पदार्थ खायला लागलात, तिखट खायला लागलात तर तिखट हे आपल्या शुक्र धातूला विरोधी आहे, तर तुमच्या शरीरात चांगले बदल येतात.
हम्म. अच्छा. हम्म.
म्हणजे फक्त ब्रह्मचर्य पालनच नाही तर ह्या गोष्टीचाही महत्त्वाचा भाग असतो.
बर.
तुमच्या शरीराचं पोषण होण्यासाठी जसं आतडं जबाबदार आहे तशी त्वचाही आहे. तर तुम्ही अंगाला चांगल्याही तुमच्या प्रकृतीनुसार ही तेलं लावायची, भूक जी आहे ती प्रज्वलित करणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्यांदा खायच्या.
हम्म. तेल. हम्म
आणि पथ्याचं जे आहे त्यात मुगाच्या डाळीचं अन्न, गव्हाचा फुलका, मध, पावसाचं पाणी किंवा डिस्टिल वॉटर, त्याच्यानंतर कधी कधी सातूचं पीठ जे असतं ते, जिवंत नावाची भाजी आहे ती, किंवा गुळवेलीच्या पानाची भाजी, असं तुम्ही खायला लागला ना तर तुमच्या शरीरात घाण तयारच होत नाही.
हम्म. ओके.
जे काही तुम्ही विकृत वागणार आहे आणि खाणार पिणार आहे, आणि हे इतकं वाढलं हल्लीच्या घडी की कुठं आहेस असं विचारलं तर बाहेर आहे, वाजलेत किती, रात्री 1:30, काय करतोयस तर जेवतोय, काय खातोयस पावभाजी, कुणाबरोबर खातोस मैत्रिणीबरोबर, आणखी काय करतो सिगारेट होतो.
हम्म. खरंय खरंय. हम्म. <laughs>
हे जर तुम्ही असं करायला लागला तर बरेच दिवस शरीर तुम्हाला साथ देईल आणि नंतर एक दिवस एवढं भयंकर उठून येईल बंड करून की कोणता वैद्य, डॉक्टर आणि पॅथी तुम्हाला पुरी पडणार नाही.
खरंय. नाही पडणार.
तर ज्यावेळेला ही घंटी वाजायची त्याच्या आधीच तुम्ही सावध व्हायला पाहिजे आणि मग ट्रीटमेंटचा भाग जो आहे तो सुरू करायला पाहिजे.
करेक्ट. सावध व्हा.
तर वयस्थापन गण आहे, संज्ञास्थापन गण आहे, जीवनीय गण आहे आणि ह्या पद्धतीचे विचार आपण करायचा. ह्याच्यात आम्ही ओल्या हिरव्या वनस्पती वापरतो, तर त्या मी तुम्हाला दाखवतो.
एक्झॅक्टली. हम्म
ही पहिली वनस्पती आहे, ही आमलकी नावाची वनस्पती आहे. इथं आवळा तुम्हाला दिसतोय पहा.
हम्म
आता 12 महिने 13 काळ आवळा मिळू शकतो, पण पौषातला आवळा जो आहे तो खूप उपयोगी आहे, त्या च्यवनप्राश तयार केला जातो. हे वयस्थापन गणातलं औषध आहे, त्याचा रस काढून तुम्ही रोज सकाळी जर घेतला मधाबरोबर किंवा संध्याकाळच्या वेळी घेतला, रात्री आवळा खाऊ नये, त्यांनी प्रज्ञानी हो त्याचं धर्मशास्त्रात म्हटलेलं आहे. तर तुम्ही ह्या पानांचं सेवन करू शकता किंवा आवळ्याचं सेवन करू शकता.
हम्म.
रोज 3 आवळे जर तुम्ही खात राहिलात आणि तुमचं वय 40 पुढं असेल ना तर तुमचं वय पुढं वाढत नाही आणि तुमच्या शरीरामध्ये तारुण्य जे आहे ते टिकून राहतं.
अरे वा.
हे करून बघण्यासारखं आहे. ओला आवळा मिळाला नाही तर वैद्याकडनं जाऊन तुम्ही आवळ्याची पावडरसुद्धा घेऊ शकता.
दुसरी वनस्पती इथं आहे ती म्हणजे शतावरी. ही वनस्पती जी आहे ही सुद्धा वयस्थापन गणातली आहे. ह्यानी वय वाढत नाही, पुढं जात नाही, तारुण्य टिकून राहतं आणि निरोगी आयुष्य जे आहे ते मिळतं. ह्याची खाली ज्या मुळ्या दिसतात ह्याचं पावडर सुद्धा मिळते. वरची पानं आहे त्याची भाजी खाल्ली तर डोळ्याचे मोठमोठे आजार, ग्लॉकोमा ज्याला म्हणतात ना, त्याच्यावरती सुद्धा ह्याचा खूप चांगला परिणाम येतो. शरीरामध्ये दुग्धोत्पत्तीची प्रक्रिया जी आहे ती सुतिकेला म्हणजे बाळंतीण बाईला खूप चांगल्या पद्धतीने होते आणि पुरुषांना हे संग्रहणी किंवा पोटाच्या आजारासाठी उपयोगी आहे आणि शुक्रधातूसाठी उपयोगी आहे.
बर,
तर ही वनस्पती सुद्धा तुम्ही वापरू शकता.
ओके,
आणखीन एक वनस्पती रासना नावाची आहे, ही सुद्धा वयस्थापन गणातली वनस्पती आहे. याचं मूळ जे आहे ना ते महाराष्ट्राने काढा वगैरे मध्ये वापरलेलं आहे. ह्याचा काढा तुम्ही या आजारासाठी घेऊ शकता. ह्याचे बस्ती तुम्ही दुधाबरोबर जर घेतले तर तुमच्या बोनवरती मॅरोवरती त्याचा चांगला परिणाम होतो. RBC, WBC आणि प्लेटलेट जे आहे त्या हळूहळू वाढायला लागतात. आणखीन एक वनस्पती इथं जी आहे ती तुम्हाला मी मुद्दाम दाखवू इच्छितो आणि ती म्हणजे कुमारी किंवा कोरफड. ह्याचं नावच कुमारी असं आहे. मूळ जे आयुर्वेदिक ग्रंथ चरक सुश्रुत वाग्भट आहे त्याच्यात ह्याचा उल्लेख नाही, नंतर आलेला आहे. ह्याचं मूळ जे असतं ते हिमॅन्जिओमा नावाच्या गोष्टीवरती उपयोगी पडतं. गर जो आहे तो 42 दिवस सेवन करायचा, मध्ये 10 दिवस बंद ठेवायचा, तर ह्याला यकृताला उत्तेजना मिळते. ही थंड वनस्पती आहे, डोळ्यालाही उपयोगी आहे आणि मळ साफ उत्पन्न होण्यासाठी सुद्धा ही वनस्पती आपल्याला वापरता येत असते.
अच्छा, बर,
आणखीन एक इथं औषधी द्रव्य म्हणण्यापेक्षा प्राणी द्रव्य आहे. आता हे दिसतंय तुम्हाला समोर, तर हे लाक्षा नावाचं द्रव्य आहे. पिंपळावरती ही लाख उत्पन्न होते, प्राणी द्रव्य आहे आणि ही लाख जी आहे ती तुरट रसाची असते आणि हिमोस्टॅटिक आहे. तर रक्त वाहत असताना ही जी आहे ती पोटामध्ये आपण सीतोपलादी चूर्णात मिक्स करून जर घेतलं तर आपल्या सगळ्यांमध्ये उत्पन्न होणारा जो रक्तस्राव आहे तो थांबतो, रक्त वाढायला लागतं आणि तुमच्या हाडाच्या आतल्या मगजेला ह्यांनी उत्तम पद्धतीची प्रेरणा मिळायला लागते. आणखीन एक वनस्पती इथं आहे ती म्हणजे ही हिरडा किंवा हरितकी नावाची वनस्पती. तर ही वनस्पती आणि लोह भस्म एकत्र जर घेतलं गेलं तर तुमच्या शरीरातलं रक्तही वाढायला लागतं, बोन मॅरोवरती चांगला परिणाम होतो आणि ताप येण्याची प्रक्रिया आस्ते आस्ते कमी व्हायला लागते.
नक्की. म्हणजे एकूण जर का आपण बघितलं तर या सगळ्या वनस्पतींचा सुद्धा खूप चांगला इम्पॅक्ट जो आहे तो अशा सगळ्या आजारांवरती पण होऊ शकतो.
बरोबर आहे.
सर, थोडक्यात अगदी जाता आता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल या अनुषंगाने?
अप्लास्टिक ॲनिमियासारखा आजार झालाय म्हणून एकदम घाबरून जायचं काही कारण नाही. जवळच्या वैद्याला भेटावं, आपली परिचर्या जी आहे ती सुधारावी आणि तो डॉक्टर जी औषधं देईल ती घ्यावीत आणि त्याच्याबरोबरीने तुम्ही रसायन चिकित्सा आता मी सांगितली त्याचा अंगीकार करावा, योगशास्त्र जे आहे त्याचा अभ्यास करावा आणि प्राणायाम करून आपलं आरोग्य चांगलं मेंटेन करावं.
नक्कीच. तर डॉक्टर, एक महत्वाचा आणि वेगळा विषय होता, तुम्ही आपण छान प्रेक्षकांना सगळ्या इथे येऊन समजावून सांगितलात, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. या विषयासह Arogyacha Password या विशेष कार्यक्रमात आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.